कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती असणारा बोरगाव गावाला जोडणारा पेण बोरगाव रस्ता अत्यंत खड्डेमय झाला आहे. दोन हजार सोळा साली सुरुवात केलेल्या आणि दोन हजार अठरा साली मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बनलेल्या सहा किलोमीटर लांबीच्या आणि केटी कन्स्ट्रक्शन या कंपनीने तयार केलेल्या रस्त्यावर पेण ते विराणी या पाच किलोमीटरच्या रस्त्यात जागोजागी खड्डे पडले आहेत. आजही या रस्त्यातील खड्ड्यांच्या लांबी रुंदी वाढत आहेत. त्यामुळे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. नागरिक आणि प्रवाशांना होत असलेल्या त्रासाकडे स्थानिक नेते मंडळी कानाडोळा करीत आहेत. दिवाळीपूर्वी या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाची निविदा निघाली होती आणि कामाचा ठेकाही दिला गेल्याचे समजून येत आहे. मात्र लोकप्रतिनिधी व प्रशासन यांच्याकडून दुर्लक्षामुळे या रस्त्यावरती खड्डे पडून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. पेण बोरगाव विराणी रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या फार्म हाऊस आणि प्लॉटिंगच्या लगत असलेले रस्त्यांवर खडी, रेती आणि डांबराचा मुलामा चढतो. मात्र मुख्य रस्त्यासाठी शासनाकडून मंजुरी मिळून आणि निधी आला असूनही पेण बोरगाव विराणी हा मुख्य रस्ता उपेक्षित का, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी यांना पडला आहे. लवकरात लवकर हा रस्ता सर्व सोयीनी योग्य असा करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.